नमस्ते शामराव, कुठं चाललाय?
नमस्ते नाना. अहो, पोराला इंग्लिश मिडियमला पहिलीला ॲडमिशन घ्यावं म्हणतोय.
पोराला ॲडमिशन घ्यायला इकडं कुठं चाललाय? आपल्या गावात तर शाळा आहे ना.
इंग्लिश मिडियमला टाकावं म्हणतोय.
अर, इंग्लिश मीडियम टाकाय चाललायस वी? अरे, आपल्या ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये अनेक अधिकारी चांगले चांगले घडलेत. ह्या शाळेतले अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदावरती आहेत आणि तू तिकडं कुठं चाललायस? अरे शामराव, आपल्या इकडं तर आता पहिलीपासून सी बी सी चालू झालंय. सगळं इंग्लिश बिंग्लिश सगळं भारी शिकवते ती. आपल्या जिल्हा परिषद शाळेत घाल त्याला. अतिशय चांगल्या प्रकारच्या शाळा आता जिल्हा परिषद शाळा झालीत.
अहो नाना, पण बायकोची इच्छा आहे पोराने इंग्लिश मिडियममध्ये घालत जावं.
अरे शामराव, आपल्या आता जिल्हा परिषद शाळा मादळमुठीमध्ये दहा लाखाची प्रयोगशाळा मंजूर झाली आहे. संगणक कक्ष आहे. दुपारचं जेवण मोफत मिळतंय. पाठ्यपुस्तकं मोफत आहेत. दोन दोन गणवेश मिळते. सर्व लाभाच्या योजना आपल्याकडे मिळत आहेत आणि शाळा तर खूप सुंदर झाल्या. अरे, गुणवत्तापूर्ण शिक्षण हे फक्त जिल्हा परिषद शाळेमध्येच राहिले, नाहीतर मग बाकीचे आहेतच की वीस हजार फी, चाळीस हजार फी, फी शिवाय नावच नाही. आणि मी काय म्हणतोय, तुला घालायचंच असेल तर घाल बाबा तिकडं, पण मोफत शिक्षण मिळत असलं तर चांगलंच आहे. पैसे देऊन लागा त्याला आता तू घालणार तिथे शाळेला. आता पहिली ते आठवीपर्यंत मोफत शिक्षण शासनानं दिलंय, ती घ्या, ती त्याला शिक शिकू द्या. अतिशय गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार आपल्या शाळा झाल्या जिल्हा परिषदच्या. त्याला त्यात शिकू द्या, भविष्यात कुठंतरी त्याला नोकरीचा चान्स भेटेल.
होय लागा नाना, तू म्हणतोय ती पण खरंच आहे लगा. आपल्या जिल्हा परिषद शाळा मादळमुठी शाळा अतिशय छानच आहे. आणि हो, इतिहास कक्ष आहे बी आपल्या शाळेत.
अरे, इतिहास कक्ष तर आहेच, पण गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळतंय ते फक्त जिल्हा परिषद शाळेतच. विविध उपक्रम असते, सहल आहे, गॅदरिंग आहे, विविध उपक्रम राबवले जातात. गोष्टीचा शनिवार आहे, माझ्या गावचा धडा, या माध्यमातून आपल्या गावाची ओळख त्या मुलांना होत्या. आणि शासनाच्या सर्व योजना त्या आपल्या जिल्हा परिषद शाळांना लागू आहेत. आपली शाळा ही मॉडेल स्कूल आहे, आदर्श शाळा आहे. अशी शाळा सोडून दुसरीकडे कुठं चाललायस? आणि एक बघ शामराव, एक महत्वाचं सांगतो. आपलं गाव हे डोंगरी क्षेत्रामध्ये आहे आणि जर तुझा विद्यार्थी जर या जिल्हा परिषद शाळेमध्ये गाठला तर त्याला डोंगरी क्षेत्राचा लाभ मिळेल. भविष्यामध्ये नोकरीमध्ये किंवा पुढच्या शिक्षणासाठी डोंगरी क्षेत्राच्या आरक्षणामधून त्याला चांगल्या प्रकारचं संधी उपलब्ध होईल आणि विशेष ह्याचा लाभ त्याला भेटेल.
तसंच तुला जायचा प्रवासाचा खर्च वाचेल त्या विद्यार्थ्याचा. रोजचं शिक्षण आणि त्याचा शिक्षणाचा खर्च आणि प्रवासाचा खर्च हे लाखभर तरी रुपये जाते त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमधनं दर वर्षाला. तेच पैसं तू ते बँकेत ठेव आणि पोराचं शिक्षण झाल्यानंतर त्याला काहीतरी उद्योगधंदा खोलून देता येईल किंवा पुढच्या शिक्षणासाठी ते पैसे वापरता येतील, याचा विचार कर. आपली शाळा चांगली शाळा आहे. बघ बाबा, तुला पटतंय का?
बाबा, मी जिल्हा परिषद शाळेतच जातो, एवढ्या लांब जात नाही. माझे मित्र जिल्हा परिषद शाळेमध्येच आहे.
होय होय नाना, अहो आपली शाळा चांगलीच आहे. उगाच कशाला पैसा खर्चाला, कारण काय इथंच पोराला घालतो शाळेला, चांगलं शिकल पण मग जवळच्या जवळ त्यावर लक्ष पण ठेवता येईल आणि शिक्षण पण आपल्या इथं चांगलं मिळतंय. खरंच आपली शाळा जिल्हा परिषद शाळा. मी तर माझ्या मुलाला आता जिल्हा परिषद शाळेतच घालतो. आणि हे बघा, तुम्ही सगळ्यांनी पण तुमच्या मुलाला आपल्या जवळच्या जिल्हा परिषद शाळेतच घाला. आपली शाळा जिल्हा परिषद शाळा, गोरगरिबांची शाळा जिल्हा परिषद शाळा, समृद्धी संस्कृती संस्कार शिकवणारी शाळा जिल्हा परिषद शाळा. चला तर मग मी माझ्या मुलाला जिल्हा परिषद शाळेत घालतोय, तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाला जिल्हा परिषद शाळेतच घाला.